हिट एंड रन कानून में की गई तब्दीलियों को लेकर ड्राइवरों में अभी भी बरहमी पाई जा रही है। मुल्क भर में ट्रक ड्राइवरों ने हड़ताल का ऐलान किया था, जिसके बाद नांदेड़ के देगलूर तालुका में भी हड़ताल की गई। एकता ड्राइवर यूनियन देगलूर की जानिब से देगलूर के सी ई ओ दफ्तर के बाहर हड़ताल की गई। इस ज़िमन में ड्राइवरों ने मरकज़ी हुकूमत को तनकीद का निशाना बनाया और हिट एंड रन के कानून में की गई तरमीम को वापस लेने की मांग की। इस मौके पर यूनियन के वफद ने एक मेमोरेंडम भी सी ई ओ को सौंपा। हड़ताल में यूनियन के देगलूर सदर विनोद अना बोरजे, नायब सदर राजू अना देवकते, माधव राव पुत्रमवाड़, असलम भाई कैलाश गेरी, लक्ष्मण विद्येवार, शेख अहमद भाई सुनील मठिपती, अंबर महाराज, बाबू दादा सावड़े और बाबू दादा टाकड़ीकर भी मौजूद थे।
देगलूर शहरामध्ये एकता ड्रायव्हर युनिटच्या वतीने आज आपण पाहू शकता की उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाहीर निषेध यासाठी बसलेले आहेत आणि चारचाकी जे वाहनाचे ड्रायव्हर आहेत, आपण पाहू शकता की आज देगलूर शहरामध्ये Meri Awaz News twenty four live या चॅनलच्या माध्यमातून की आज ड्रायव्हर एकता जिंदाबादच्या घोषणात आज ते सर्वजण बसले आहेत. आपण पाहू शकता की आज चारचाकी वाहन जे आहे देगलूर शहरामध्ये जे चालक असो मालक असो, शासनाने जे निर्णय जो कायदा जो अंमलात आणला की दहा वर्षाची सक्त मजुरी आणि सात लाख रुपये दंड, परंतु हा त्यांना कायदा मान्य नाही. त्याच्यासाठी आज सर्व वाहनं बंद करून आज उपजिल्हाधिकारी कार्यालय येथे त्यांनी आज निषेध नोंदवण्यात आला आहे. आपण पाहू शकता आपल्यासमोर आज काय नाव आपलं?
रामचंद्र गंगाराम कुंदे.
रामचंद्र गंगाराम ड्रायव्हर आहेत, चालक आहेत आणि मालक आहेत. आपण पाहू शकतो चालक आहेत.
हो,
काय सांगाल की जो कायदा जो आज अंमलात आणला मोदी शा- शासनानं,
नाही, मोदी शासनाने आम्हाला जे कायदा आणले हे दहा हजार रुपये पगार पडत नाही आम्हाला आणि सा दहा सात लाख रुपये दंड म्हणून टोटेल आहे. मग एवढे जर आमचे जर पैसे असले होते तर आम्ही ड्रायव्हरी कशाला करतो त्या? आणि हे आम का आणलं म्हणलं तर आमच्याकरता नाही. आता तुम्ही स्व स्वतःहून दुसरे जण गलती बी जर केले हे ड्रायव्हरच भोगायचं आहे का?
याच्यामध्ये मालक सुद्धा जिम्मेदार आहे का?
मालक जिम्मेदार, मग चालकाला पहिले दिले ना, मालकाचं काय जिम्मेदार याच्यामध्ये? आता आता आम्ही ते करलाल्या म्हणजे पोट भराय करता करलाल्या आणि गलतीनं कोणी कोणाला काय मारते का? तुम्ही तुमची पण गलती राहिली तर आम्हाला सजा का? ते
तर युनियनतर्फे आपलं काय म्हणणं आहे की आता जे काही ते तुमचे चारचाकी पूर्व वाहनं बंद राहणार आहेत?
बंदच राहणार आहेत. हे रद्द कायदा रद्द करावा पाहिजे.
पाहू शक
खरं तर जे कायदा चालू लागू केलेला आहे काल परवापासून केंद्र शासनाने, तो एक तर ड्राय म्हणजे ड्रायव्हरसाठी फार नुकसानदायक आहे. मालक गाडी चालवत नाहीत, ड्रायव्हर नव्वद टक्के ड्रायव्हर गाडी चालवतात, मालक फक्त पाठीमागे बसतात. स्वतः ड्रायव्हरहून कोणी तर ॲक्सिडेंट करत नाही. जरी ॲक्सिडेंट झाला तो ड्रायव्हर जिम्मेदार नसतो. त्याचं जर दहा वर्ष शिक्षा आणि सात लाख रुपये जर दंड द्यायचा असेल तर ड्रायव्हर की करून सोडा, आम्ही हमाली करणार आहे ना.
तर त्याच्यासाठी हा कायदा महत्त्वाचा महत्त्वाचा नाही आहे. केंद्र शासनाने हा कायदा पाठीमागे घेऊन गोरगरिबांचे लेकरं जे ड्रायव्हरकी करतात त्यांचा विचार करून पाठीमागे घ्यावा.
जसं की आपण पाहू शकता की आज
सर्व ड्रायव्हरने एकत्र युनियन जर करून जर मागणी केली शासनाला, तर ह्या कायद्यामध्ये काहीतरी सुधारणा करून जर शासन केलं तर हे योग्य आहे. कारण का सर्वांचं आज जर ड्रायव्हर बांधव जर बघितलं तर त्यांना तुटपुंजी पगार आहे. त्या पगारावर तुम्ही सात लाख रुपये त्यांनी मंजूर देऊ शकत नाहीत आणि दहा वर्षे जर सजा जर काटले त्यांनी तर त्यांचे लेकरंबाळं काय करणार, त्यांचे रस्त्यावर येणार. मग त्यांच्यासाठी शासनाने विचार केलं पाहिजे की बाबा ह्या कायद्यामध्ये काहीतरी सुधारणा केलं पाहिजे. त्यांच्या कायद्यानं आता या युनियनसाठी किंवा ह्या ड्रायव्हरसाठी कुठलेही राजकीय पक्ष ह्यांना सपोर्ट करत नाहीत. ही सगळे एक एकटा ड्रायव्हर पडलेला आहे, ह्यांना कोणत्याही पक्ष नाही आणि हा कोणती जाती धर्माची कोणती याच्या वैयक्तिक लढाई नसून ही सर्वांच्यासाठी आहे. जे आज सर्वजण हे मान्य करत आहेत की बाबा हे योग्य आहे, योग्य आहे, पण ह्यांना कुठल्याही पर पद्धतीनं सपोर्ट भेटत नाही. म्हणून आम्हाला सर्व केंद्र शासनाला एवढीच विनंती आहे की ह्या कायदा एकतरी वापस घ्या किंवा ह्या कायद्यामध्ये तुम्हाला काही दुरुस्ती करता येईल तर हे करू शकता. तर हे एवढंच म्हणणं आहे की आम्हाला एवढी विनंती आहे शासनाकडे की ह्या कायद्यामध्ये काहीतरी दुरुस्ती करून हा कायदा वापस घ्या किंवा दुरुस्ती करा.
राजकीय पक्ष यांच्यासोबत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. कोणतेही राजकीय पक्ष या ड्रायव्हर युनियनसोबत किंवा ड्रायव्हर चालकावर मालकावर जो अन्याय होत आहे तो अन्यायासाठी वाचा फोडण्यासाठी कोणताही पक्ष समोर आला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. जसं की आपण शकता की थेट प्रक्षेपण करत दाखवत आहोत की उप जिल्हा कार्यालयासमोर आज जाहीर निषेध नोंदवण्यात येत आहे आणि जोपर्यंत हा कायदा वापस होत नाही तोपर्यंत हे वाहनं चालवणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये सय्यद Meri Awaz News twenty four live Deglur.
अपने शहर से जुड़ी हर खबर जानने के लिए जुड़े रहें Meri Awaz News चौबीस live के साथ और Meri Awaz News चौबीस को लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।